अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा फक्त दहा मिनिटाचा उपाय आहे, पाच मिनिटाचं काम आहे. मनात असणारी जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी हा सर्वात मोठा उपाय आहे. आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीची काही ना काही इच्छा असते. कधी आपल्याला गाडी हवी असते, कधी स्वतःची प्रॉपर्टी हवी असते, कधी नोकरी हवी असते, तर कधी व्यवसायात यश हवं असतं. बऱ्याच वेळा कर्जातून मुक्तता हवी असते, तर बऱ्याच वेळा आपल्याला पैशांची गरज असते. जी पण तुमची इच्छा असेल जी पूर्ण होत नाहीये, एखादी अशी इच्छा असेल जी सतत अपूर्ण राहत आहे, देव धर्म सगळं करताय, उपासना करताय, सगळं करताय, मात्र तरीही ती इच्छा काही केल्या पूर्णत्वास जात नाही. तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी ब्रह्मांडाकडून आपल्याला जे काही हवं ते प्राप्त करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. बघा, ब्रह्मांडामध्ये म्हणजे आपल्या युनिवर्समध्ये इतकी शक्ती आहे की आपण जे काही मागू ते आपल्याला दुपटीने मिळेल. फक्त ते मागता आलं पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी किंवा ते घेण्यासाठी आपल्याला तशी टेक्निक करता आली पाहिजे. आज तीच टेक्निक किंवा तोच उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण गेले बरेच दिवस सतत कमेंट्स किंवा जेव्हा मी पर्सनली फोनवरती वगैरे बोलते त्याही इच्छा प्राप्तीसाठी उपाय सांग, इच्छा पूर्ण करण्यासाठी एखादी पॉवरफुल रेमेडी सांग, ज्या <clears throat> रेमेडीनी माझी इच्छा पूर्ण झाली, ज्या रेमेडीनी मला स्वतःला जे हवं ते मिळालं. आज माझा अनुभव आणि त्याच्यासोबत हीच रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, मी म्हणजे दोन ते अडीच वर्षांपूर्वी ही रेमेडी केली होती, तुम्हाला सांगते. त्यावेळेस मला स्वतःची हक्काची गाडी हवी होती. म्हणजे प्रत्येकाचीच काही ना काही इच्छा असते, तशीच माझी इच्छा होती की आपली स्वतःची गाडी असावी. बऱ्याच वेळा काय काय व्हायचं की पैसे असायचे पण पैसे एकत्र केले गाडीसाठी आम्ही म्हणजे काहीतरी असं शोधायला गेलो किंवा कोटेशन वगैरे काढलं की असं व्हायचं की घरामध्ये कोणीतरी आजारी पडायचं आणि जे काही पैसे आहेत ते त्यामध्ये निघून जायचे. त्यानंतर असं झालं की लोन पास होत नव्हतं. सेकंड टाईम असं झालं की लोन होत नव्हतं. थर्ड टाईम असं झालं की सगळं ठीक होतं पण जी गाडी आम्हाला हवी होती ती गाडी मिळत नव्हती, त्यामुळे पुढे गेलं. म्हणजे असं सतत अडचण अडथळा असं काही ना काही येत होता. जी इच्छा आहे ती माझी सतत अपूर्ण राहत होती आणि त्याच वेळेस ही रेमेडी मी करायला सुरुवात केली. तुम्हाला सांगते, रेमेडी करायला सुरुवात केली फक्त आणि फक्त आठ दिवस झाले, नवव्याच दिवशी नवव्याच दिवशी जी माझी गाडी होती ती बुक झाली. आणि कोइन्सिडंट म्हणा किंवा या उपायाचा काहीतरी चमत्कार म्हणा, युनिवर्स किंवा ब्रह्मांडाची काहीतरी शक्ती असेल म्हणा, तर गाडी बुक केल्यानंतर एक दोन महिन्यात तीन महिन्यामध्ये आपल्याला ती भेटते, पास आऊट किंवा बऱ्याच सिस्टम असतात. पण त्यावेळेस असं झालं की आमच्या अगोदर तीच गाडी दुसऱ्या एका व्यक्तीने बुक केली होती, पण ऐन मोमेंटला ती त्यांच्याकडनं कॅन्सल झाली आणि त्याच्यामुळे आम्हाला जी गाडी तीन महिन्यात भेटणार होती ती गाडी आम्हाला त्याच्या म्हणजे आम्ही बुकिंग केली त्याच्या एक चार दिवसानंतरच मिळून झाली, म्हणजे आम्हाला मिळून गेली.
त्यावेळेस मी जी टेक्निक यूज केली होती आज तीच टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे फक्त एक वही, कुठलीही वही चालेल, फक्त ती छान अशी कोरी असावी. एक वही घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक पेन घ्यायचा आहे. निळ्या रंगाचा, हिरव्या रंगाचा, पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा पेन. सगळ्यात पहिले काय करायचं, आपण जी वही घेतलेली आहे त्या वहीचं पहिलं पेज ओपन करायचं. ठीक आहे. वहीच्या <clears throat> बघा पहिल्याच पेजवरती, आता मी तुम्हाला दाखवतीये, वहीच्या पहिल्याच पेजवरती तुम्हाला सुरुवातीला लिहायचं आहे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तीन वेळा लिहायचं आहे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. <clears throat> त्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला पॉझिटिव्हिटीने लिहायची आहे. आता समजा मी गाडीसाठी केलं होतं तर मी इथे लिहिलं होतं धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या एकवीस दिवसात माझी स्वतःची हक्काची गाडी माझ्या दारात आलेली आहे. ठीक आहे. समजा तुम्ही नोकरीसाठी करताय, तुम्हाला लिहायचं आहे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या एकवीस दिवसात मला माझ्या मनासारखी नोकरी मिळालेली आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या एकवीस दिवसात माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या एकवीस दिवसात माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या एकवीस दिवसात माझ्या मुलीचं लग्न जमलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या एकवीस दिवसात माझ्या मुलाचं विवाह जुळलेला आहे. ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करताय, ही रेमेडी करताय, लक्षात ठेवा तुम्हाला धन्यवाद धन्यवाद तीन वेळा लिहून ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं लिहायचं आहे. असं तुम्हाला एकूण एकवीस वेळा लिहायचं आहे. किती एकवीस? एकदा लिहिलं, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा असं पूर्ण एकवीस वेळा तुम्हाला लिहायचं आहे. हे झालं एका दिवशी. कुठल्याही दिवशी ही रेमेडी सुरू करू शकता. फक्त ज्या दिवशी सुरू कराल त्या दिवशी पूर्ण स्वतःला पॉझिटिव्ह करायचं आहे. जिथे तुम्ही को-, जिथे तुम्हाला कोणी रोकायला येणार नाही, कोणी काही प्रश्न विचारायला येणार नाही किंवा कुणीही तुम्हाला काय करत आहेस किंवा कशासाठी करत आहेस अजून काहीही विचारणार नाही, विचारणार नाही, अशाच ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. अत्यंत शांतपणे बसायचं आहे. घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात बसू शकता, बेडरूममध्ये बसू शकता, बेडवर बसू शकता, खाली बसू शकता, कुठेही. ज्या दिवसापासून ही रेमेडी कराल, समजा आज मी संध्याकाळी ही रेमेडी सुरू केली तर तुम्हाला सलग एकवीस दिवस करायचे आहे आणि त्याच टायमाला बसायचं आहे. सकाळी सुरू करता एकवीस दिवस सकाळी करा, दुपारी करता एकवीस दिवस दुपारी करा. दिवसातून एकदाच ही रेमेडी करायची. तुम्हाला दिवसातून एकदाच ते एकवीस वेळा लिहायचं आहे. लिहून झाल्यानंतर ही वही कपाटात ठेवा. कपाटात नाही, सुटकेस असेल, बॅग असेल त्यात ठेवा. जिथे कुणीही त्या वहीला हात लावायला जाणार नाही अशा ठिकाणी ही वही तुम्हाला ठेवायची आहे. तुम्हाला सांगते, एकवीस दिवसांमध्ये तुमची कितीही कठीण असणारी इच्छा ही पूर्ण होईल. समजा एखाद्याची खूपच मोठी इच्छा असेल जी काही केल्या पूर्णच होत नसेल, त्यांनी उपाय करा, let's go करा. वही जी आहे ती कुठेतरी गुप्त करून ठेवा आणि विसरून जा. मी हे केलंय, मी हे रेमेडी केले, विसरून जा. अनपेक्षितपणे असं घडेल किंवा एक काहीच दिवसांमध्ये असं तुमच्यासमोर येईल आणि मग तुम्हाला आठवेल, मी ती रेमेडी केली होती म्हणून आज मला हे मिळालं, मी ती रेमेडी मनापासून केली होती, पॉझिटिव्हिटीने केली आणि म्हणून आज माझी ही इच्छा पूर्ण झाली. बघा, <clears throat> ही रेमेडी जी आहे ही ब्रह्मांड, युनिवर्स यांची जी शक्ती आहे ते आपल्याला प्रदान करून देणारी आहे. जेव्हा तुम्ही तिथे धन्यवाद लिहून तुमची इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहाल, सलग तुम्ही एकवीस दिवस एकच क्रिया कराल, तेव्हा त्या एकवीस दिवसांमध्ये ब्रह्मांडात असणारी जी शक्ती आहे, ब्रह्मांडात असणारी जी ताकद आहे, ब्रह्मांडामध्ये असणारी जी पॉझिटिव्हिटी आहे, ती पॉझिटिव्हिटी तुमच्या इच्छांबरोबर जुळली जाईल, तुमच्या इच्छांबरोबर ती अट्रॅक्ट होत जाईल. आणि त्यावेळेस या एकवीस दिवसात तुम्ही जे मागाल, जे पॉझिटिव्हिटीने बोलाल, जी क्रिया पॉझिटिव्हिटीने कराल, ती तुमची क्रिया किंवा ती जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. आता माझा अत्यंत मोठा अनुभव गाडीचा मी तुम्हाला सांगितलेला आहे, तुम्ही सुद्धा करा, नक्की करा. आणि आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.